दुसऱ्याच्या धन ऐश्वर्याचे सुख समोर ठेवून तुम्ही खंत कराल, तशी अपेक्षा कराल, मलाही हा ऐश्वर्यभोग मिळाला असता तर. या विचाराचा परिणाम आहे ते म्हणजे तुमच्या समोर खेद आणि निर्माण होणारे दुःख. ते सर्व निरुपयोगाचेच ठरेल, निरुपयोगी ठरेल, व्यर्थ ठरेल. त्याने आणखीनच दुःखाच्या खाईमध्ये तुम्ही पडाल, दुःख प्राप्त होईल. परमेश्वराने ते तर नियतरत्न कोठे असावे, कोणत्या कर्माशी संगत असावे, त्याची योजना त्याच्या पूर्व कर्मारूप केलेली आहे. म्हणून तुम्ही सद्यस्थितीमध्ये आपले कर्म योग्य पद्धतीचे होईल याकडे लक्ष द्या आणि आहे ते स्वीकारून आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. जय श्रीकृष्ण.